नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कुरळपच्या संकेत मानेचा असाही प्रामाणिकपणा, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांच्याकडून करण्यात आला सत्कार. वाळवा तालुक्यातील कुरळप येथील संकेत मारुती माने यांच्या प्रामाणिकपणाबद्दल कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांनी सत्कार केला. सविस्तर वृत्त असं की अभिजित वसंत पाटील राहणार वशी यांचा विवो कंपनीचा 20,000 रुपये किमतीचा मोबाईल कुरळप बाजारपेठेत हरवला होता. सदरचा मोबाईल संकेत माने यांना सापडला. त्यांनी प्रामाणिकपणाने पोलीस ठाणे येथे आणून जमा केला. त्यानंतर सदरचा मोबाईल मालकाची खात्री करून मूळ मालकाच्या ताब्यात देण्यात आला. संकेत याचा प्रामाणिकपणा पाहून कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांनी त्याचं कौतुक करून पोलीस ठाण्यातच शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. त्याच्या या प्रामाणिकपणाबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.